आत्ता मी बनवत आहे मसाला भेंडी आणि त्यासाठी मी टाकलेला आहे कांदा, तमालपत्ता आणि एक ढोबळी मिरची, एक साधी मिरची. इकडे मी भेंडी फ्राय करून घेतलेली आहे आणि यामध्ये घेतलेला आहे मी आपलं टॅमॅटो, एक दालचिनीचा तुकडा, लसूण, अद्रक. इकडे फ्राय झालेला आहे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये. आता ह्याच्यामध्ये धनापूड, आपला साधा मसाला वगैरे ॲड करायचा आणि मस्त असं परतून घ्यायचं. बघूया कशी भेंडी तयार होते. बऱ्याच दिवसापासून म्हणते करण करण करण, पण काही एवढ्यात होईना. तर थांबा एक मिनटं. तर मसाला असं मस्त परतलेला आहे. त्यात थोडी भेंडी घालून आणि पाणी घालून. त्यानंतर ना मी भेंडी फ्राय केली, मस्त झाली होती. कणिक चाळून घेते, म्हणजे I mean पीठ चाळून घेते, कणिक भिजून घेते, कारण मला द्यायचा आहे डब्बा. आणि मी आज उशिरा लेट लेट करत आले, कारण आज होता सॅटर्डे, जेवणाची एवढी घाई नव्हती, नाश्ता केला होता म्हणून. पण अनुज भैयांना डब्बा द्यायचा होता. इकडे मी कणिक भिजून घेतली आहे आणि आता मस्त अशा छान छान आपण चपात्या बनवूया. तर कणिक मळून झालेले आहे आणि एकदम आता नवीन पीठ आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि चपात्या पण भारी होतात. तर आता लाटून घेते 7-8 चपात्या, म्हणजे डबा द्यायला. अनुज भैया दोनदा येऊन गेले तरी माझा स्वयंपाकच झाला नाही. तर आपली भेंडी मागाची कशी झाली आहे बघूया आपण. मस्त अशी झाली आहे. आणि नवीन गहू असल्यामुळे ना चपाती इतक्या मस्त आणि सॉफ्ट आणि अशा टम अशा फुगतात आहेत ना, काही विचारायलाच नको. मग अशा टम फुगल्या ना चपात्या, मला चपात्या बनवायला खरंच मज्जा वाटते. नाहीतर असं मध्ये इतकं वैताग यायचं ना, असं वाटायचं नको चपाती बनवायला, डायरेक्टली भाकरीच बनवून घेऊया. असं करून मी चपात्या बनवून घेतल्या.
आणि चपात्या बनवून घेतल्यानंतर ना मग भांड्याचं काम, कारण सगळं आवरून झालं होतं. जेवण तर मी ना दुपारचंच करणार होते, त्यामुळे म्हटलं आधी भांडी क्लीन करून घ्यावं. आणि हे पहा, नाश्त्याची भांडी आणि स्वयंपाकाची भांडी एवढी होती. अनुजभाई यांना डब्बा दिला आणि आज काय आम्ही दोघं तिघंच होतो जेवणाला. मी, शेठ, अनुजभैया आणि आनंदी एवढे जण होते. गॅस वगैरे सगळा क्लीन केला आणि मला गॅस काय पुसून आवडत नाही. जोपर्यंत तो घासून असं स्वच्छ दिसत नाही ना तोपर्यंत मला तो काय आवडत नाही. असं करून मी घेतला आवरून. गाईज, भांडी घासून झाली, आता फरशी पुसायची आणि झाडून घ्यायची. आधी झाडायची मग नंतर पुसायची. इकडे तिकडे थोडासा पसारा आहे, आनंदी असल्यामुळे पसारा तर करतील. ज्याच्या घरी लहान मुले त्यांना माहितीच असेल, किती आवरा किती काय करा, पसारा हा पसाराच राहतो. आणि मी काय केले, रफ कपडे काढले, शेटचे पण रफ कपडे काढले, म्हणजे जे करून ते यूज करत नाहीत, काही असं लागत नाहीत त्यांना आणि काही टाईट होतात आधीचे पॅन्ट वगैरे, त्या सगळ्या काढल्या आणि एक मस्त अशी मोठी पिशवी भरून गावाकडे पाठवले. कारण नानी आज गावाकडे गेलेले आहेत त्यांच्या त्यांच्या म्हणजे कोणाच्या गावाकडे गेले ना तर माझ्या किंवा तिकडं आमच्याकडे शेतकरी असल्यामुळे आम्हाला तिकडे घराणात गाणं घालायला लागतातच. त्यामुळे म्हटलं शेत म्हणत होते नको असं यूज केलेलं देऊ नाही कुणाला, डस्टबिनमध्ये कचऱ्याची गाडी आल्यावरती ते पण नको म्हटलं, कोणाला तरी यूज होते. आणि एवढे असे मी प्रेस करायला काढलेले आहेत त्यांचे शर्ट काहीसे. आणि म्हटलं मग आधी प्रेस करून, त्यांना तर काही वेळ नाही आहे, तर समोरच आहे, त्यामुळे काय मला कोणाला तरी पाठवून की तिथे प्रेस करायला भेटेल. आणि आता पटापट आवरायचं, कारण उद्या आहेत पित्रं आमची, I think, म्हणजे मला त्या चुलत सासूबाई म्हटल्या. त्यामुळे मग आता थोडंसं घर आवरावं लागणार आहे. आणि घर काय म्हणजे तर फक्त झाडून पुसून ठेवलं की तेवढंच हे होईल. आणि मी डाळिंब माझे खायचे राहून वाळून गेले, फ्रीजमध्ये पण तसेच वाळून गेले. आणि डाळिंब तर इतकं महाग होतं, 180 रुपये किलो डाळिंब होतं, पण ते काय माझ्याच्याने खाणं झालं नाही, वाळून गेले तसे सोलण्या वाचून. आधी आजीकडे होते तेव्हा आजी सोडून द्यायची, आयतं खायचं काम असायचं. आणि पिल्लूला ना बटरफ्लाय दिली अनुज भैयांनी, आणि पिल्लू म्हणलं मम्मी मी घरात चिटकवतो, आणि मग मस्त चिटकवलेले आहे, त्यात ती खुश झाली. आणि तिला एक अंडा भाजून दिला, एक चपाती आणि अंडा तिने खाऊन घेतला, म्हणजे तिचं झालं आहे पोट भरून जेवण. आता शेट येते, शेट कामावरती आहेत, त्यामुळे मग म्हटलं चला तोपर्यंत आवरून घ्यावं, जरा पसारा नसल्यावरती भारी दिसतं घर. आणि मला असं जास्त पसारा आवडत नाही, त्यामुळे मी आमचा स्टोर असं फुल भरलेलं आहे भांड्यांनी वगैरे, कारण जे आपल्याला रेग्युलर यूज लागतो तेवढेच मी भांडे ठेवते. असं म्हणजे कुणाकुणाला वाटतं असं यार किती कंटाळी पोरगी, पण समजू शकता जेवढं काढतो ना आपण यूज करायला तेवढं खराब होतं आणि तेवढं क्लिनिंग केलं पाहिजे. आणि ते काय माझ्याच्याने सारखं क्लिनिंग करायला मला हे होत नाही, जमत नाही, त्यामुळे मी काही एवढं ठेवत नाही. हे भांडीच कुणी काढले हा प्रकार पण मला आवडतच नाही. असं वाटतं यार आधीच लग्नात नसते भांडे आणले ना तरी बरं झालं असतं, पण असं कोण म्हटलंच नाही मला.
हां, आधीचेच एवढे भांडे पण ते तसेच खराब होऊन जायची वेळ येते त्यांना. आणि ॲक्च्युली तो फ्रीजचा आमचा मध्ये रिपेअर केला आम्ही, कारण तो खराब झाला होता. असं ठेवून ठेवून आता जस्ट आम्ही 2 वर्ष झालं असते यूज करायला लागलेलो आणि पण ते आधीच खराब झाला होता. त्यामध्ये मी ACचे कुठे ठेवले डॉक्युमेंट काय माहिती. AC repair करायचं आहे, रिपेअर नाही सॉरी, सर्व्हिसिंग करायची त्याची. पण ते कुठे ठेवले तेच माझ्या लक्षात नाही. मी सगळे त्या दिवशी शोधले पण मला काही मिळालं नाही. तर आणखीही चेक करावं लागेल. तर आता मी झाडून घेते आणि पटपट फरशी पुसून घेते. बाहेर ऊन पडले पण सकाळ धरून असा पाऊस येत होता, त्यामुळे ना कपडे मी वरतीच टाकलेले, पण बाय चान्स दुपारून येऊ शकतो, त्यामुळे मला पटपट काम आवरावं लागेल. आणि ते चिकचिक झाल्यानंतर मग ते काही आवरले जात नाही. तर
आणि मग शेठ घरी आले होते. घरी येताना त्यांनी आणलं होतं आम्रखंड, ही आपली मसाला भेंडी, आणि इतकी खरंच टेस्टला छान होते ना, मी एक खाऊन बघितली होती. त्यानंतर ना आम्रखंड चपाती असं करून आमच्या जेवणाचे दुपारची वेळ झाली. आणि मग काही शेटला दिला अगोदर, त्यानंतर मी मला घेतलं.
घेऊन खाली येते तोपर्यंत पावसाने सुरुवात केली, नसते गेले तर सगळे कपडे भिजले असते. आणि थोडेसे तडले की सगळीकडे मग घरात पांघरावं लागतं, पसरावं लागतं सॉरी. तर आता मस्त आता दोनच पॅन्ट आहे, आनंदीच्या हेडची पॅन्ट ओढली, बाकीची काय वाळलेली आहेत, पण पाऊस चांगला रिमझिम सुरू झाली. काढ चल, इथं वाळाय टाकलं ते सगळे काढून आण. रिमझिम रिमझिम सन सन सन.
आणि बघता बघता पावसाने मस्त अशी सुरुवात केली होती. आणि पाऊस म्हटलं की भारी वाटतं, पण मी बरं झालं टेरेसवरून कपडे घेऊन आले, नाहीतर माझं पावसाने छान मस्त असे कपडे भिजवले असते, कारण बऱ्यापैकी पाऊस आला होता. आणि असं करून मी आता माझं दुसरं रील्सचं काम होतं ते करणार आहे.
काहीच आता थोड्याशा रील्स काढल्या आणि मी आता रील्स काढायला सुरू केले, कारण चॅनलचं ग्रो होई नाही पटपट म्हणून. आता जस्ट झालेलं आहे. सिम्पलचं लुक घेतलं होतं, काही त्याच्यात सॉंग्स ॲड केलेलं आहे. तर प्लीज जाऊन आल्यानंतर आमच्या चॅनलवरती पहा आणि लाईक करा. आणि चला आता मी आवरते आणि स्वयंपाकाला लागते, कारण अंधार झालेला आहे बाहेर, 7 वाजलेले आहेत. मी बऱ्याच वेळ झालं माझं उठल्यापासून, 6 वाजल्यापासून 1 तास घेतलं कामात म्हणजे ह्या व्हिडिओच्या. आणि कंटिन्यू माझ्या डोक्यात तोच विचार चाललेला आहे, नवीन काय करायचं, नवीन काय करायचं, कारण ग्रो काय व्हायला चॅनेल त्यामुळे. आणि मग मी मूग शिजत टाकले होते, म्हटलं चला व्हिडिओ बनवूस तर मूग शिजून होते, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. फक्त फोडणी द्यायची आणि भाकरी करायची. आज आहेत आम्ही तिघीजणं जेवायला, त्यामुळे काही टेन्शन नाही. 2-3 चपात्या 2-3 भाकरी केले तरी जमतात.
तर उरकते.
आणि मी रील्स काढूस तर मी मला म्हणजे म्हटलं नाईटला भाजी करायची होती, ते मला काय ते ठरलं होतं. त्यामुळे मी म्हटलं चला मूग शिजून येते ना. आणि ते कांदा घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतला आणि मस्त असं परतला. लसूण, खोबरं आणि आपले हे मसाले ॲड केले, कढीपत्ता ॲड केला. कोथिंबीर सध्या कंजूशी वापरत आहे मी, कारण कोथिंबीर वापरायला ना इतकं हे ना महाग आहे कोथिंबीर, त्यामुळे कमी कमी. हे मूग शिजून घेतले होते, ते टाकले होते. पण जेवल्यानंतर ना मला कळलं की मूगमध्ये मीठ थोडं जरा जास्त झालेलं आहे आणि अनुजबाईंना जास्तच लागलं असेल, कारण मी त्यांना चपाती बनवली होती ना आम्हा दोघांना भाकरी बनवली होती. तर असं थोडं थोडं होतं कधी कधी मिस्टेक माझी.
तर मी कॉफी आणि चहा मिक्स करून घेतलेला आहे, त्यामुळे मला आता प्यायची इच्छा झाली संध्याकाळची, असं मला होतं कधी कधी. त्यानंतर ना मला आहे थोडंसं काम, म्हणजे आपली भांडी क्लीन करून ठेवायची. भांडी घासल्यानंतर ना माझं काही सगळं साफसफाईच आहे, एवढं काही पसारा नसल्या दोघं तिघांचा स्वयंपाक झाल्यामुळे, त्यामुळे एवढं काही नाही. तर आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते आणि आपल्या चॅनलला तुम्ही आणखीही नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि चलो बाय, टेक केअर, बाय.